सह्याद्रीमध्ये भटकंती करत असताना अनेक वेळा गड किल्ल्यांवर असे natural टॅटूचे झाड सापडते आणि हेच natural टॅटूचे झाड दुर्गदुर्गेश्वर रायगडवर जाताना मला मिळाले. या झाडाच्या साहाय्याने आपल्या हातावर आपण पांढरा tatoo उमटवू, ते कसे ते पहा. तर सगळ्यात पहिल्यांदा या झाडाच्या पाठीमागे असलेला पांढरा भाग तो हातावर ठेवायचा. त्यानंतर जोरात थाप मारायची किंवा थोड्या वेळासाठी हात दाबून धरायचा आणि त्यानंतर अशा प्रकारे आपला natural tatoo उमटला जातो. या झाडाला सिल्वर फन असे म्हणतात, म्हणजे मराठीमध्ये चांदीचा पण किंवा चांदीचा पाला असे म्हणतात.
अबे.
दुसऱ्या प्रयत्नात मात्र हातावर हा tatoo चांगल्या प्रकारे उमटला गेला नाही, परंतु हा tatoo उमटण्यासाठी देखील माणूस देखील ब्राऊन मुंडा लागतो.
मी पूर्ण जिगरे.